नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला लैंगिक विषयावर नेहमी या व्हिडिओद्वारा आणि यूट्यूबद्वारा मार्गदर्शन करीत आलेलो आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा, कारण की कुठं न कुठं आपल्या समाजामध्ये जे की या लैंगिक विषयी कोणी ओपनली बोलत नाही किंवा चर्चा करत नाही, त्याच्यामुळे त्यांचं नॉलेज कमी असतं आणि या नॉलेज कमी असल्यामुळं भरपूर त्यांच्या लाईफमध्ये लैंगिक समस्या उद्भवतात. त्याचमुळं मी नेहमी या व्हिडिओद्वारा तुम्हाला एकच सांगतो की माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून समाजामध्ये चांगलं चांगलं नॉलेज लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. मित्रांनो, बरीच माझ्याकडे रुग्ण येतात आणि माझ्या क्लिनिकमध्ये आल्यानंतर त्यांचा एक प्रश्न असतो की डॉक्टर साहेब, लिंगाची साईज ही किती वर्षापर्यंत वाढवू शकतो? तर मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगेल की बरेच असे लोक तुम्हाला भेटतील 45, 50, 60च्या नंतर, ज्या लोकांनी प्रॉपर जिम ट्रेनर लावून ज्यांनी प्रॉपर एक्सरसाइज केलं त्यांच्या पण बॉडीमध्ये खूप चांगला फरक दिसून येतो. जर तुम्ही हे सगळे हिरो तुम्ही बघत असाल तर जेव्हा हे 25 ते 30च्या वयामध्ये होते तेव्हा हे व्यायाम करत नव्हते, तर त्यांची जे शरीर होते, त्यांची बॉडी जी होती ती इतकी धष्टपुष्ट नव्हती. पण कालांतरानं ते लोकांची नीड समजून आणि हिरोपणा समजण्यासाठी त्यांनी जिम लावल्या आणि त्यांनी आपल्या स्वतःच्या बॉडी जे बॉडी आहे त्या जिम लावून, ट्रेनर लावून आणि काही सप्लिमेंट घेऊन त्यांनी ते त्यांच्या बॉडी तयार केलेल्या आहेत. तर मित्रांनो, त्याचप्रमाणे लिंग वाढण्यासाठी कोणतंही वय म्हणजे असं वय कारणीभूत नसतं, कारण जर लिंगाची साईज जर तुमची लहान असेल तर आपण कोणत्याही वयामध्ये त्या लिंगाची एक्सरसाइज प्रॉपरली करून आपण इंद्रिय वाढण्यासाठी मदत घेऊ शकतो. जसं की माझ्याकडं ही व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस आहे, हे इम्पोर्टेड डिव्हाइस आहे, पूर्ण जगामध्ये हे डिव्हाइस चालतं आणि याचा खप पण पूर्ण जगामध्ये खूप जास्त प्रमाणात आहे. कारण की मी माझ्या 40 वर्षाच्या नॉलेजद्वारा तुम्हाला असं सांगेल, लिंगाची साईज कमी असो का जास्त असो, नपुसंकता असो या नसो, तुम्ही 10 मिनिटं रोज सकाळी, 10 मिनिटं रोज संध्याकाळी जसं आपण प्राणायाम आणि योगा करतो त्याचप्रमाणे जर या यंत्र वापरून जर तुमच्या लिंगाची जर तुम्ही जर एक्सरसाइज करून घेतली तर डेफिनेटली कोणत्याही वयामध्ये तुमचं लिंग चांगल्या प्रमाणात वाढू शकतं. आणि जर आकुंचन पावलेले असेल, काही फ्लॅसिड झालेले असेल किंवा त्याच्या आतली जे स्पर्मची क्वालिटी आहे ती जर खराब झालेली असेल तर या व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइसमुळं ती इम्प्रूव्ह होण्यास डेफिनेटली मदत होते. म्हणून मित्रांनो, कोणत्याही वयामध्ये तुम्ही व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस वापरू शकतात. माझ्याकडे 60-60 वर्षाचे पुरुष येतात, ते पण वापरतात, त्यांना पण फरक जाणून आलेला आहे. 18 वर्षाची मुलं येतात, त्यांना पण फरक जाणून आलेला आहे. तर मित्रांनो, हे व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस हे काही जादू नाही आहे, हे पेनाईल एक्झरसाइज मशीन आहे की हे सायंटिफिकद्वारा सिद्ध झालेलं आहे की या मशीनद्वारा इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढतो, इंद्रियाकडच्या पेशी वाढतात, इंद्रियाकडचं जे स्पॉन्जी टिश्यू असतं त्याला मजबूत करतं आणि त्यामुळं इंद्रियाची साईज आणि इंद्रियाची स्ट्रेंथ वाढण्यासाठी या मशीनचा चांगल्यात चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो आणि ते माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला जर माझ्या क्लिनिकमध्ये येण्यासाठी तुम्हाला वेळ नसेल किंवा संकोच वाटत असेल तर तुम्ही ऑनलाईन पण माझ्या क्लिनिकमधून बोलू शकता. धन्यवाद मित्रांनो.